महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
जय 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 भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. ChhatrapatiShivajiMaharaj की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
ChhatrapatiShivajiMaharaj की जय. ChhatrapatiShivajiMaharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी,
ChhatrapatiShivajiMaharaj की
नाहीये आणि खास करून महाविकास आघाडीच्या विरोधात तर बिलकुल नाहीये. आम्हाला त्या ठिकाणी आमची प्रतिक्रिया द्यायची, आमच्या भावना व्यक्त करायच्या आहेत आणि खास करून महाराजांना साकडं घालण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो होतो की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज ही उभ्या महाराष्ट्राची, या देशाची अस्मिता आहेत, त्यांच्या विषयात सुद्धा घाणेरडं राजकारण करण्याची एकही संधी महाविकास आघाडीची ही मंडळी सोडताना दिसत नाही. लबाड लाणींच्या पद्धतीनं काम करणारी ही सगळी मंडळी एकत्र होऊन कुठल्या ना कुठल्या याला वेगळ्या डायरेक्शनने घेऊन जाणं आणि हेतू एकच की आम्हाला कुठल्या माध्यमातून सत्तेत येता येईल का, त्यासाठी आता महाराजांचाही वापर करण्यामध्ये हे मागे राहिलेले नाहीये. पण बघितलं की जी मंडळी आज प्रतिक्रिया देत आहेत, आज नौटंक्या करतायत, त्या ठिकाणी परवा भिजून पावसात दाखवून नौटंक्या करण्याचं काम आधी केलं. त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना माझा प्रश्न आहे किंवा त्यांच्या वडेट्टीवारांना प्रश्न आहे, यापूर्वी पुतळा त्या ठिकाणी महाराजांचा उभा राहिला, त्यानंतर आपण किती वेळा पुतळा बघण्यासाठी गेलात? जेव्हा पुतळा चांगल्या अवस्थेत होता, दूर दूरून लोक बघायला येत होती, तेव्हा गेला नाही. हे तुझं शिवप्रेम आहे आणि ती दुर्दैवी घटना घडली आणि आता मात्र राजकारण करण्यासाठी चढाओढ लागले की कशा पद्धतीने आम्ही जाऊ देऊन जनतेची माफी मागू आणि कुठेतरी तरी शिवप्रेमींच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम हे करतायत. पण शिवप्रेमी हे महाराष्ट्रातले शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजचे मावळे आहेत आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं कोणाच्या भूलथापांना बळी पडायचं आणि नाही पडायचं. त्या ठिकाणी ही मंडळी आपण जर का इतिहास काढून बघितला तर प्रतापगडावरचं अतिक्रमण असेल किंवा विशाळगडावरचं अतिक्रमण असेल, या विषयात कधीच बोलताना दिसली नाही. आणि खास करून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय येतो, त्यांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये घटना घडते, उभा महाराष्ट्र हळहळतो, आम्हाला सगळ्यांना दुःख होतं, पण ही यांचे कार्यकर्ते करते मात्र त्या पुतळ्याचे भग्न अवशेष, त्याचे फोटो काढून जनतेसमोर सगळीकडे व्हायरल करतात. शिवाजी महाराजांचे मावळे असं करू शकतात? बिलकुल करू शकत नाही.
औरंगजेबचे फॉलोअर्स किंवा त्या ठिकाणी अफजल खानाची मानसिकता मानणारी मंडळी हेच असं करू शकतात, हा आमचा त्या ठिकाणी समज आहे, उभ्या शिवप्रेमींचा समज आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण किमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी राजकारण होता कामा नये, हे महाराष्ट्राला अपेक्षित आहे.